Good morning friends, मी स्वप्ना भाग्येश कुलकर्णी. Welcome आहे माझ्या चॅनलमध्ये Bhagesh's memories. आणि हा जो व्हिडिओ आहे तो स्पेशल thanks म्हणण्यासाठी आहे. ज्या जेवढ्या पण ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला महिला दिसतात त्या सगळ्या महिला आम्हाला समाजातून प्रगत विचारांच्या महिला आहेत, ज्यांनी आमच्या हळदी कुंकाला येऊन आमचा मान वाढवला आणि त्यांच्या घरी जर हळदी कुंकू होतं तर आम्हाला बोलवलं होतं. सो अशा महिलांना खरंच धन्यवाद, मनापासून धन्यवाद. त्या आमच्यासारख्या नाही आहेत, सिंगल मदर नाही आहेत, तरी पण त्यांनी आमच्या भावना समजून आमच्या प्रोग्रामला आल्या, आम्हाला बोलवलं. अशा महिलांची समाजामध्ये खरंच खरंच खूप गरज आहे. मी नेहमीच म्हणते की अशा महिला आम्हाला खूप सपोर्ट करतात. नक्की पहा.
रेणुका, चाबी आहे का? घेऊन जा.
मी यावर काल व्हिडिओ बनवला होता, ते उदयनगरचा ग्रुप आहे हा. उदयनगरच्या महिला आहेत ह्या, ज्यांनी खास आम्हाला बोलवलेलं हळदी कुंकवाला. बदल होण्यासाठी मदत करणाऱ्यांचे सर्वांचे धन्यवाद. ही माझी मैत्रीण आहे अरुणा, जसं की तुम्ही जाणता, याच्या आधी पण व्हिडिओवर मी सांगितलेलं आहे तिच्याबद्दल.
खेड्यातून आली ताई, पहिल्यांदा आले म्हणे मी नांदेडला, इतकं हे वाटलं ना.
आपली इथली पण एक असेल ना सिंगल मदर जानापुरीची?
अं, कोणची वाली? मी त्याची
जानापुरीचं एक खूप आलं होतं बघ, काय त्याचं
समोर बघ.
हो तीच मग ऍक्सिडेंट.
आणखी
मला तेच म्हणलं, आमच्या खूप प्रॉब्लेम मी किती जास्त विचार केला म्हणलं की आपल्या माझ्या भाच्या आहेत म्हणलं, पोरी वयाने लहान आहे, त्यांना उभं करायचं.
एकच दे.
एकदा इकडे बघशील हं.
फार प्रॉब्लेम काही का असं म्हणलं, तू करायला लागलीस ना, हीच खूप मोठी गोष्ट आहे. त्याच्यात लेडीज
हे ऑटोमॅटिक हे येते हो. आधी आपल्याला काहीच सवय नसते, पण जेव्हा वेळ आली ना तेव्हा माणूस ऑटोमॅटिक शिकते आणि शिकावंच लागतं.
शिकतात.
तुम्हाला द्यायचं
आपल्याला माहिती आहे की आपण नाही केलं त्याला काही
वेळ काढून आला.
नांदेड नांदेड जिल्ह्याच्या समाजसेविका शकिलाताईंचं खूप खूप धन्यवाद. त्यांनी आमच्या प्रोग्रामला आल्या आणि आमचा मान वाढवला. आपण जाणतोच, भा- भारत हा असा देश आहे की त्याच्यामध्ये खूप धर्म एकत्र येऊन राहतात. तसंच आम्ही पण आमच्या का प्रोग्रामला येऊन हे सर्व धर्म समभाव दाखवून देण्यासाठी शकिलाताईंनी आम्हाला खूप मदत केली. खूप खूप धन्यवाद शकिलाताई तुमचे.
सगळे मला म्हणतात म्हणे, एक फोटो काढव, तिथे एवढं पेजभर लिहून ठेवलं. मी ठेवणारच.
काय ग व्हिडिओ? बरं.
आमचा सपोर्ट नेहमीच तुमच्यासोबत असणार.
मला मी म्हणलं रेडी करायला वाटलं मला. कापड पण खूप छान आहे.
हो नाही, चांगलं लागलं. आणि आम्ही दुपारीच ठेवलं खास, कारण की ना दुरून येणार बऱ्याच जण. त्याच्यामुळे मग बाकी सकाळी मदतीला आपलं आली की फरशी पुसायला लागली.
मी दीड दोन वाजता आले.
फरशी पुसली पूर्ण.
अशा मैत्रिणी पाहिजे तो.
डायरेक्ट आली की फरशी.
घेऊन आले, ड्रेसवर चालते, साडी घेऊन आले.
कालची आम्ही ओळखच नाही मी.
हा.
आणि हे जे हळदी कुंकू होतं ते जिजाऊ ब्रिगेडच्या ताई आहेत ह्या, आणि खूप छान स्वागत केलं त्यांनी पण आमचं.
हो, सगळं घर, पूर्ण गली चे गप्पा झाल्या आमच्या. कुठे गेले, कुठे गेले. म्हणून मी लास्ट कॉल लावला होता, ठीक आहे आम्ही येतो, उद्या येतो म्हणलं. खरंच.
कळालं तरी तुम्ही आलात हळदी कुंकवाला म्हणून.
आम्हाला हळदी कुंकाला बोलवलं.
हे ऑलरेडी घरी दिसतंय मला आपल्या.
तिला काल दिले, काकून हेच घेतलं बाई. दे मी देते ना.
लागते एक एक आत्या, एक एक अगं चाललंच होत नाही.
क्रॉस बस नाही असं पूर्व पश्चिम.
तिसरी चौथी बारा होणार आहे का अजून उद्या उद्या? हे कोणती पद्धत कुंकू नाही, नाकावर काय?
हळदी कुंकवाचं नाही का? हो गं, जाऊ दे. घेतलं जे नाही कलर तो घे.
खूप मोठं
छान आहे. ए, दीदी, हे तुला दे.
नाही, त्याच्या नावाचे लेकरं सांभाळायचे, त्याच्या नावाच्या घरामध्ये राहायचं, त्याच्या नावाचं सगळं करायचं, मग त्याच्या नावाचा शंकरच
सगळेजण सांगतात की तुला राहावंच लागते, लेकरांना बघावं लागते, सगळ्यांनाच बघावं लागते, तुलाच करावं लागते, हे नाही करावं लागत, ते नको करू.
व्हिडिओ. ही आमची भाग्यश्री आहे, सगळ्यात छोटी सिंगल मदर, नांदेडजवळ राहते ती, वीरपत्नी आहे. तिचे मिस्टर मिलिटरीमध्ये होते. आणि ह्या आमच्या डॉक्टर मॅडम आहेत, कल्याणी यांना यांनावार मॅडम. ही आहे माझ्या फ्रेंडची फ्रेंड, जी खूप लवकर क्लोज अशी झाली आणि खूप इमोशनल आहे.
छान वाटलं.
हो, मला खूप छान वाटलं. मी मनीषा ताईला इमिडिएटली डायल केलं, मी ताई ताई आल्यात.
ही माझी फ्रेंड आहे प्रीती, तिने खास संभाजीनगरला माझ्या मैत्रिणींना बोलवलेलं घरी. या सर्व माझ्या मैत्रिणी आहेत, स्टुडंट्स आहेत. ती पूजा आहे, तेजस्विनी आहे, लता संत तुम्ही जाणता लताला, मीनाक्षीताई, मीनाक्षीताई बरोबर आलेल्या, शकिला मॅडम अँड कल्याणी, रेणुका मामी.